नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. धान उत्पादकांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान देण्यास राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत हे प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट मदत हस्तांतरण DBTद्वारे अर्थात ऑनलाईन पद्धतीने हे अनुदान जमा केले जाणार आहे. याबाबतचा शासन निर्णय राज्य शासनाकडून जारी करण्यात आला आहे. मित्रांनो, काय असतील अटी व शर्ती, कोणाला मिळेल अनुदान, यासाठी धान विक्री बंधनकारक आहे की नाही, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण मित्रांनो, आम्ही या चॅनलवर असेच नवनवीन शेतीविषयक माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, यासाठी शेतकऱ्यांना शर्ती व अटीची पूर्तता करावी लागणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया शर्ती व अटी काय असतील. मित्रांनो, राज्य सरकारच्या या निर्णयानुसार धान उत्पादक शेतकऱ्यांना दिले जाणारे अनुदान केवळ 2023-2024च्या खरीप हंगामासाठी लागू असणार आहे. राज्य सरकारकडून हे अनुदान मिळवण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी सर्व अटी व शर्तीनुसार नोंदणी झाली असल्याची खात्री करावी, जेणेकरून संबंधित शेतकऱ्यांना यावर्षीचे धान पिकासाठीचे अनुदान बिनदिक्कतपणे मिळण्यास मदत होईल, असे आवाहनही सरकारकडून करण्यात आले आहे. मित्रांनो, अनुदान कोणाला मिळेल? तर मित्रांनो, यावर्षी हंगामात हमी भावाने धान खरेदीसाठी मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन संस्थांकडून सुरू केलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रावर शेतकरी नोंदणीकृत असावा किंवा मग शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे नोंद केलेली असेल, अशा शेतकऱ्यांना देखील प्रति शेतकरी 2 हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान दिले जाणार आहे. अर्थात धान उत्पादक शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो वा नसो, अशा सर्व शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिले जाणार आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी वरील दोन अटींची पूर्तता करणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यासाठी धान विक्री बंधनकारक नसणार आहे. मित्रांनो, थोडक्यात काय तर धान पिकाचे अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे धान सरकारी संस्थांना विक्री करणे बंधनकारक नाही. ई पीक पाहणी ॲपद्वारे संकलित माहितीच्या आधारे सातबारा उतार्यावरील धान लागवडीच्या जमिनीच्या क्षेत्रफळानुसार प्रोत्साहनपर अनुदान निश्चित करण्यात येईल. एखादा शेतकरी दोन अभिकर्ता संस्थांकडे नोंदणीकृत असल्यास त्याच्या एकूण जमीन धारणेनुसार 2 हेक्टरच्या मर्यादेत त्यास प्रोत्साहनपर अनुदान दिले जाईल, असे राज्य शासनाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे धान उत्पादक शेतकऱ्यांना अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असे अपडेट होते. चला तर मित्रांनो, भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.